सव्वीस डिसेंबर हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी उद्यापन करतात. ज्या महिलांचा एक गुरुवार बुडला असेल किंवा दोन गुरुवार बुडले असेल त्या महिलांचे सुद्धा सव्वीस डिसेंबर रोजी उद्यापन असणार आहे. आता बऱ्याच महिलांची लगबग सुरू झाली असेल उद्यापनाच्या तयारीला. इथे जवळजवळ शंभर टक्के महिलांची चूक होत असते. आपण हे व्रत घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी, भरभराटीसाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हे व्रत करत असतो. हे व्रत आपण दरवर्षी अगदी भक्तिभावाने करत असतो, पण बऱ्याच महिलांच्या हातून ही एक चूक घडत असते. काही महिलांच्या मागे कामाचा इतका लोड असतो की त्यांच्याने पूजेची तयारी वेळेवर होत नाही. मग त्या सकाळपासून कामाला लागतात आणि सगळे तयारीला लागतात आणि सगळ्या वस्तू घरी आणतात. पण मी इथे आवर्जून सांगू इच्छिते की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला बाहेरून एकही वस्तू आणायची नाही आहे. म्हणजेच गुरुवारी आपल्याला घरातून पैसे द्यायची गरज पडायला नको. सर्व वस्तू हे आपल्याला बुधवारीच आणून घ्यायचे आहे. विड्याची पानं असो, खारीक खोबरं, सुपारी असो, प पूजेसाठी सगळं जे वस्तू लागत असणार त्या सर्व वस्तू आपल्याला बुधवारीच आणायच्या आहेत. याचे एक कारण आहे, ते म्हणजे आपण गुरुवारी हे लक्ष्मी प्राप्तीसाठी व्रत करत असतो, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हे व्रत करत असतो आणि आपण त्याच दिवशी घरातला पैसा हा बाहेर पाठवतो. म्हणजेच आपण लक्ष्मीचे पावले काढतो, दौरा दरवाजाजवळ हळदी कुंकवाचं लेपन करतो. का करतो? कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन व्हायला हवं. आणि आपण त्याच दिवशी वस्तू घेण्यासाठी का असेना आपण घरातून जो पैसा घराबाहेर जातो, यामुळे हे सगळं प्रकरण उलटं होतं. म्हणूनच बुधवारीच आपल्याला या सर्व वस्तूंची तयारी, सर्व काही वस्तू आपल्याला आजच आणून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला बुधवारपासून जे झोपेतून उठल्यापासून आपण जी तयारीला लागतो, जसे आंघोळीच्या पाण्यात हळद, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, अंगणात रांगोळी सडा, तिथे लक्ष्मीची पावले, उंबरठ्याजवळ लक्ष्मीची पावले आणि पूजेजवळ लक्ष्मीची पावले. म्हणजे जसे सकाळपासून आपली सुरुवात होते ती रात्री झोपेपर्यंत, दुसऱ्या दिवशी उद्यापनच्या सगळं सामान उचललेपर्यंत, तोपर्यंत आपल्या घरात फक्त लक्ष्मी मातेचं येणं असावं, जाणं नसावं. महिलांना काही भेटवस्तू देणार असणार तर ती वस्तूसुद्धा आजच आणून घ्या, बुधवारीच आणून घ्या. विड्याची पानं, सुपारी, बारीक सुरीक एकही वस्तू तुम्ही गुरुवारी आणायची नाही आहे. सर्व वस्तू तुम्ही बुधवारी आणायच्या आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. मी प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.